हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दुसरं, मंदिर होवो घराघराचे, याचा भाग तिसरा. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये परदेशाहून परतल्यानंतर एका आर्टिलरी सेंटरमध्ये मी तीन चार महिने नोकरी केली. तेव्हाचे दोन तीन प्रसंग आठवतात. तिथं सकाळी दवाखान्यात तीन तास सैनिकांच्या कुटुंबियांना तपासून औषधं देण्याचं काम डॉक्टर या नात्यानं माझ्याकडे होतं. तपासणीसाठी येणाऱ्या स्त्रियात अनेक तरुण उत्तम बांध्याच्या सुंदर तरुण पंजाबी शीख स्त्रिया येत. त्यांना मूल होत नव्हतं. तपासणीत असं आढळून येई की त्यांच्या गर्भाशयाची वाढ अजिबातच झालेली नसल्यानं त्यांना मूल होण्याची शक्यताच नव्हती. इनफर्टाईल युट्रस असं त्यांचं निदान केलं जाई. नवीन स्त्री डॉक्टर परदेशातून शिकून आलेल्या म्हणून मोठ्या आशेनं त्या उपचार करून घेण्यासाठी माझ्याकडे येत. पण माझाही नाईलाज होता. मी त्यांच्यासाठी काही करू शकत नव्हते. त्याचवेळी अशा काही स्त्रिया येत की त्यांना तीन चार मुलं असत. आता यापुढे मूल नको असताना त्या गरोदर अवस्थेत काही उपचार करा असं काकुळतीला येऊन विनवणी करीत. माझ्या मनात येई, हे असं का घडतं? ज्याला जे हवं ते मिळत नाही आणि ज्याला नको त्याच्यावर लादलं जातं. जी वृद्ध व्याधीग्रस्त मंडळी मृत्यूची वाट पाहत असतात त्यांच्यापासून मृत्यू लांब राहतो आणि तरुण मंडळी अपघाती अगर हृदयविकारानं अचानक निधन पावतात. असं का? शेवटी हा प्रत्येकाच्या प्रारब्धाचा भाग आहे म्हणून स्वस्थ बसावं लागतं. आर्टिलरी सेंटरवर असताना संध्याकाळी दोन तीन तास मी तिथल्या क्लबवर बॅडमिंटन खेळायला जात असे. मी उत्तम खेळाडू नव्हते, तथापि तिथं ज्या अधिकाऱ्यांच्या पत्नी येत त्यांच्यापेक्षा मी बरी खेळत असे. तिथल्या कमांडंटची पत्नी सर्व भगिनीत चांगली खेळणारी होती. एकदा सिंगल मॅचमध्ये मी तिला हरवलं. त्यावेळेला ती नाराज झाली. ते माझ्या फारसं लक्षात आलं नाही. मला वाटे खेळात हार जीत ही चालणारच. पण मग इतर अधिकाऱ्यांच्या बोलण्यात आलं की हे जे झालं ते बरोबर झालं नाही. आपल्या वरच्या अधिकाऱ्याच्या पत्नीला खेळात देखील हरवणं म्हणजे त्या अधिकाऱ्याची मर्जी खपा होणं आहे.
असाच आणखी एक प्रसंग. काही अधिकारी त्यांच्या कुटुंबियांसमवेत सहलीला जाणार होते. त्यांच्याबरोबर मीही जायचं ठरवलं. तिथं दिवसभराच्या कार्यक्रमात काही वेळ नेमबाजीच्या स्पर्धा झाल्या. आमच्याबरोबर रायफल्स होत्या, समोर टार्गेटचा बोर्ड होता, त्यात मधोमध नेम धरून बंदूक चालवायची होती. त्यात माझा नेम बरोबर लागला होता. लहानपणी आमच्या घरी एक एअरगन होती. त्यात गोळ्या घालून अथवा जोंधळ्याचा गोल दाणा घालून आम्ही नेम धरायला शिकलो होतो. अनेक छंदात हा एक छंद होता, तो तिथं उपयोगी पडला होता. पण इथंही तेच उद्गार कानावर पडले की वरच्या अधिकाऱ्यांच्या पत्नींना हे मानवणार नाही. मग मला वाटलं, हे काय, ज्याच्याजवळ जो गुण असेल तो मान्य करण्यात कमीपणा कसला? असो. हेल्थ सेंटरवर काम करत असताना आणखी एक गोष्ट लक्षात आली. जे रुग्ण येऊन नंबर लावून बसत त्यात खालचा सैनिक आणि त्याच्या वरचे अधिकारी यांच्यात वरच्या अधिकाऱ्याची पत्नी आली की तिचा नंबर प्रथम लागायचा. तिच्या आधी आलेले रुग्ण जास्त आजारी असले तरी त्यांनी ताटकळत बसायचं, मागून येणाराचा नंबर आधी. असं का? हा अन्याय आहे. म्हणून मी नियम केला की जो आधी येईल त्यानं नंबराप्रमाणे आत यायचं, इथं वशिलेबाजी नाही. अशी सूचना मी दिल्यामुळे माझ्या हाताखालच्या नर्सला, शिपायाला त्याची अंमलबजावणी करावी लागली. पण मग लक्षात आलं की त्या शिपायाची दोन्ही बाजूनं कुचंबणा होते. एकीकडे डॉक्टरांची आज्ञा, दुसऱ्या बाजूने त्याच्या वरच्या अधिकाऱ्याचा रोष. कुणाचं म्हणणं मानावं? असं नोकरशाहीतील एकूण वागणं, धोरण पाहून मी मनानं ठरवलं की आपण यापुढे कुठे नोकरी करायची नाही, आपला तो पिंड नाही, आपण स्वतंत्र व्यवसाय करायचा. तेच धोरण मी शेवटपर्यंत ठेवलं. कुणापुढेही चटकन शरणागती पत्करणं हे माझ्या स्वभावातच नव्हतं. परमार्थाच्या मार्गात मला या स्वभावाचा त्रास झाला. प्रकृतीशी खूप झगडावं लागलं. स्वामी माधवनाथांखेरीज इतर कुणाचं सांगणं मला फारसं मानवतच नसे. तसं मी स्वामीजींनाही बोलून दाखवलं होतं की मला कुणाच्या हाताखाली काम करणं जमणार नाही, मी स्वतंत्रपणे काम करेन. त्यावर स्वामीजी म्हणाले, मलाही ते जमत नाही, माझा तो स्वभाव नाही, तसंच तुझं आहे, म्हणून तू स्वतंत्रपणे काम कर. आपल्याला अनुकूल मंडळी मिळवून त्यांच्या सहकार्यानं काम करायचंय. तू स्वयंसिद्ध आहेस, तुला तशी कुणाची गरजच नाही. स्वामी तुझ्या पाठीशी आहेत.
स्वामीजींनी जे कार्य करायला सांगितलं ते आज स्वतंत्रपणे चाललंय. यात कष्ट खूप आहेत, पण काम करण्याचं स्वातंत्र्य आहे. योग्य काम होत असेल तर परमेश्वर सदैव पाठीशी असतो, याचा पदोपदी अनुभव येत आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा चौथा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.